आपल्या वर्गात हे सिलेंडर होतं की नाही? तुम्ही विचारत होते सर हे काय आहे, कशाचं आहे, माहीत होतं का तुम्हाला? नाही. बघा हे काय आहे, अग्निशामक यंत्र आहे. त्याला आपण इंग्रजीत काय म्हणतो?
थोडं पुढं.
Fire extinguisher. हां, जर आग लागली तर बघा, आग ही घटना अशी आहे की कधी पण होऊ शकते की नाही.
हो. हो.
म्हणजे जर आग लागली तर तुम्हाला माहीत पाहिजे हे ते आग विझवण्यासाठी काम करतं, बरोबर आहे की नाही? पण मग त्याचा वापर कसा करायचा हे माहीत नव्हतं तुम्हाला, तर आज आपण ते बघणार आहे.
हो.
हां, की त्याचा वापर कसा करायचा. आता यात काय आहे ते सांगतो पहिले. बघा, आपण मागे एक प्रयोग केला होता की नाही, ग्लासमध्ये बघा मेणबत्ती पेटवली होती आणि ग्लास जर त्यावर उलटा ठेवला तर थोड्या वेळाने काय होतं, ती मेणबत्ती काय होते, अरे विजते ती, विजते की नाही? का विजते ती? कारण ऑक्सिजन की नाही त्या ग्लासमधला तो संपतो. हां, तर ज्वलनासाठी सुद्धा म्हणजे जाळासाठी सुद्धा ऑक्सिजनची गरज असते. जर ऑक्सिजन जर नसला तर त्या ठिकाणी जाळ लागत नाही किंवा आग लागत नाही. बघा, मग हे त्याच पद्धतीने आता जर ज्या ठिकाणी आग लागली तिथं ऑक्सिजन असतो, त्याच्या विरुद्ध कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड जर त्या आग आगीवर किंवा त्या जाळावर जर टाकला तर ती आग विझते. मग यात कार्बन डायऑक्साईड असतो, पण तो कसा असतो तर बघा, सोडियम बायकार्बोनेट, तुम्ही खाण्याचा सोडा पाहिला आहे की नाही, तो सोडा त्यात भरलेला असतो आणि मग प्रेशरमध्ये आपण जेव्हा त्याला त्याच्यावर मारतो की नाही तेव्हा तो का त्याच्या कार्बन डायऑक्साईड तयार होतो आणि ती आग विझवतो. तर हे याचा वापर कसा करायचा ते बघू आपण. बघा आता इथं समजा आग लागली, आता आपण इथं
ते तर
बघा आता
देव नाही वाटत. इतकी
हा बघा आता इथं आपण आग लावली. हा, तर याचा मग यूज कसा करायचा आहे तर बघा, याला इथं एक पिन दिलेली आहे.
दिसायला तर पाहिजे.
हा, आता ती पिनची मी क्लिप काढलेली आहे. ही पिन नंतर ओढून घ्यायची, पूर्ण ओढली, नंतर हे पुढे पकडायचं याला. हा, आणि हे इथं प्रेस करायचं आहे जोरात, जेणेकरून त्या आगीच्या मुळावर जिथं आग लागली की नाही, विझली की नाही आग, बघा एकदा यूज केला का ते पूर्ण वापर होतो त्याचा. हा,
हम्म.
परत परत.